OS news, प्रवास सत्याचा.
मध्य प्रदेश राज्याचे माजी मुख्यमंत्री दिग्विजय सिंह यांनी साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. दर्शनानंतर त्यांचा श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सत्कार केला. याप्रसंगी काँग्रेसचे शिर्डी शहर अध्यक्ष सचिन चौगुले, माजी नगरसेवक सुरेश आरणे, संतोष वाघमारे, ज्ञानेश्वर हातांगळे, वाल्मिक गोतीस, गुड्डूभाई शेख, मोहसिन भाई शेख आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान साई दर्शनानंतर माजी मुख्यमंत्री हे बाहेर पडताच साई दर्शनासाठी आलेल्या मध्य प्रदेश येथील साई भक्तांनीही आपले लोकप्रिय माजी मुख्यमंत्र्यांसोबत फोटो काढण्यासाठी एकच गर्दी केल्याचं दिसून आलंय.
आषाढ़ी एकादशी पर भगवान विठोबा के दर्शन करने के लिए 1992 से आ रहा हूँ और आज मुझे सहयोग मिला कि आषाढ़ी एकादशी के दिन ही मैं हमारे श्री साईनाथ महाराज के दर्शन करने के लिए उपस्थित हो गया. मन्नत तो प्रभु से ये मांगी जाती है, अमन चैन शांति रहे, सद्भाव रहे, देश आगे बढ़े और सबका मान सम्मान बना रहे. मैं मंदिर प्रसार में कोई राजनीति की बात नहीं करता. मैं आपसे कहा ना, मंदिर प्रांगण में मैं राजनीति की बात नहीं करता.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.
खबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष 2024-2025 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिली ते इयत्ता 10वी, 100% निकालाची परंपरा असलेली संस्था.
नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.